जेव्हा केव्हा माझ्याकडे पावभाजी बनवायला अगदी कमी वेळ असतो ना, तेव्हा मी याच पद्धतीने पावभाजी बनवते. एकतर ही पावभाजी बनवायची सर्वात सोपी आणि शॉर्टकट मेथड आहे आणि या पद्धतीने पावभाजी नेहमीपेक्षाही जास्त चविष्ट बनवून तयार होते. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा पावभाजी बनवून बघा, खरंच तुम्हाला ही पद्धतीसुद्धा खूप आवडणार आहे आणि रेसिपी नक्की नक्की ट्राय करून बघा. आता कढईमध्ये मी इथे दोन ते तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये एक मोठा बटरचा तुकडा घालायचा आहे. बटर आणि तेल छान एकजीव झालं की यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरून घेतलेले दोन ते तीन कांदे घालायचे आहे आणि कांदे ना चॉपरला चॉप करून घ्यायचे, म्हणजे वेळ फार वाचतो. कांदा आपल्याला मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता कांद्यातलं सर्व मॉइश्चर निघून गेलेलं आहे. आता इथे तीन ते चार मध्यम आकारचे लाल कलरचे टोमॅटो घातलेले आहे. टोमॅटो हायब्रिड वापराल तर पावभाजी जास्त आंबट होणार नाही. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला नीट शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये चॉपरमध्ये चॉप केलेली एक अख्खी सिमला मिरची मी घातलेली आहे. या सर्व भाज्यांना चॉपरला चॉप करून घ्यायच्या, म्हणजे लवकर मऊ पडतात. पावभाजी बनवायला वेळ कमी लागतो आणि टेक्स्चर अगदी ठेल्यावरच्या पावभाजीचं असतं ना तसंच येतं. आता भाज्या लवकर मऊ पडाव्या यासाठी मी यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे, म्हणजे पावभाजीला जेवढं लागणार आहे तेवढं याच वेळी घालायचं, म्हणजे भाज्या ज्या आहेत ना पाणी रिलीज करतात आणि लवकरात लवकर शिजून जातात. यामध्ये आता आपण फ्लावर घालूया. फ्लावर आणि गाजर दोन्हीही मी कुकरला शिजवून घेतलेले होते. बटाट्यासोबतच कुकरला मी फ्लावर आणि गाजर शिजवून घेतले, म्हणजे लवकरात लवकर आपली पावभाजी तयार होईल. हे मॅशरनी मॅश करून घ्यायचं. आता पावभाजी म्हटलं की संपूर्ण भाज्या मिळून जेवढं भाज्यांचं प्रमाण होतं ना त्यापेक्षाही जास्त प्रमाणात तुम्ही थोडा बटाटा घातला तरीही चालेल किंवा सारख्या प्रमाणात सुद्धा घालू शकता. आणि बटाटा ना थोडा ओव्हरकुक करून घ्यायचा, म्हणजे छान मॅश होतो, पावभाजीला टेक्स्चर आणि बाइंडिंग छान येते. तर इथे मी मध्यम आकाराचे सहा उकडलेले बटाटे घातलेले आहे आणि आपल्याला बटाटे किंवा सर्व भाज्या ज्या आहे ना अशा मॅशरनी स्मॅश करून घ्यायच्या आहे. तर पावभाजी बनवण्याची आता जी पद्धत मी तुम्हाला दाखवते आहे ना हीच पद्धती वापरून ठेल्यावर सुद्धा पावभाजी बनवल्या जाते. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा, अगदी ठेल्यावरच्यासारखी चव तुम्हाला मिळेल. लसूण आलं याची पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. मी लसूण थोडा जास्त प्रमाणात घातलेला होता, म्हणजे पावभाजीला चव छान येते. दोन चमचे रंगाचं लाल तिखट घालायचं, एक चमचा हळद घालायची आणि Pav Bhaji Masala घालायचा. तर मी पाच पाच रुपयाचे जे पॅकेट येतात ना ते दोन पॅकेट Pav Bhaji Masala घातलेला आहे. आता हे सर्व एकजीव करण्यासाठी पावभाजी मॅशरचाच वापर करायचा. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा जिन्नस म्हणजे बीट घालायचं आहे. बीट बरेच जण किसून घालतात किंवा उकडून घालतात, त्याऐवजी तुम्ही असं मिक्सरला फिरवून घालून बघा, पावभाजीला चव आणि रंग दोन्ही खूप छान येतात. आणि असा मिक्सरला फिरवून घेतला ना तर पावभाजीमध्ये हा एकजीव छान होतो. आपण जेव्हा किसून घालतो ना तेव्हा त्याचे दोरे दोरे पावभाजीमध्ये दिसायला लागतात आणि बीट लवकर शिजल्या जात नाही, त्यामुळे असा घालायचा. आता इथे माझ्याकडे ना ताजा मटार नव्हता, त्यामुळे मी कडधान्य वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेला होता आणि कुकरला आठ ते दहा शिट्या काढून शिजवून घेतला, म्हणजे ओव्हरकुक करून घेतलेला होता. म्हणजे जेव्हा आपण मॅशरने मॅश करू ना तेव्हा तो सहज एकजीव व्हायला हवा, एवढा आपल्याला ओव्हरकुक करायचा आहे.
तर तुम्हाला एक सांगू का, ताज्या मटरपासून बनवलेली जी पावभाजी आहे ना ती चवीला खूप जास्त गोडसर होते, पण त्यापेक्षा तुम्ही जर कडधान्य वाटाण्यापासून ही पावभाजी बनवाल ना तर चवीला फार छान लागते, म्हणजे ताज्या मटारपेक्षा जास्त चविष्ट बनेल. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघाल. यामध्ये आता आपल्याला कडकडीत गरम पाणी घालायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. सुरुवातीला पाणी थोडं जास्त घालायचं. पावभाजी आपल्याला अजूनही काही मिनिट अगदी मंद आचेवर शिजवायची आहे. तुम्ही पावभाजीला जेवढं जास्त मॅश कराल आणि जेवढं छान शिजवाल ना तेवढीच पावभाजी जास्त चविष्ट बनते. तर मी मॅशरनी मध्ये मध्ये मॅश करते आहे, जसं ठेल्यावर केल्या जातं ती पद्धती आपल्याला इथे वापरायची आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आहे. सुरुवातीला मी घातलेलं होतं पण मला कमी वाटलं म्हणून मी परत एकदा मीठ घातलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण बटर घालूया. पावभाजीमध्ये बटरचा वापर जास्त केला जातो, तरीही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बटरशिवाय पावभाजीला चवच येत नाही, त्यामुळे बटरचा वापर नक्की करा. सर्व एकजीव करायचं आहे. टेक्स्चर बघू शकता तुम्ही, मस्त दाणेदार टेक्स्चर आलेला आहे. अगदी ठेल्यावर असताना तसाच रंगही आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा आलेला आहे. आता यामध्ये मी परत थोडं गरम पाणी घातलेलं आहे. गार पाणी घालू नका, गरम पाणी घालायचं. आता हे सर्व नीट एकदा मिसळून झालं की गॅस अगदी मंद आचेवर करायचा, झाकण ठेवायचं. वेळ असेल तर अर्ध्या तासासाठी आणि वेळ नसेल तर पंधरा ते वीस मिनिटासाठी भाजी शिजवून घ्यायची. तुम्ही जेवढी जास्त वेळ ही भाजी शिजवाल ना तेवढीच चविष्ट बनणार आहे. कारण काय असतं, आपण जास्त वेळ भाजी शिजवल्यामुळे मसालेसुद्धा छान शिजल्या जातात आणि जेवढ्याही भाज्या आपण घातलेल्या आहे ना त्या शिजल्यामुळे एकजीव होतात, पावभाजीला बाइंडिंग आणि चव छान येते. भाजी तयार झालेली आहे. आता पाव गरम करूया. त्यासाठी तव्यावर मी बटर घातलेलं आहे. बटर छान तव्याला पसरून घेऊया. आता पावभाजीसाठी जो पाव मिळतो ना तो मी असं मध्यभागून कट करून घेते आहे. तुम्ही ठेल्यावर बघितलं असेल, पावभाजी बनवायचा जो तवा असतो ना त्यावरच पाव गरम केल्या जातात, त्यामुळे जास्त चविष्ट लागतात. पण आपला जो तवा आहे ना त्यावर आपण पावभाजी बनवलेली नाही, म्हणून मी थोडी भाजीच त्यावर घातलेली आहे आणि यावरच मी पाव गरम करून घेते आहे. म्हणजे चव अगदी ठेल्यावर मिळते ना तशाच पावभाजीसारखी येणार आहे. तर आता छान कुरकुरीत होईपर्यंत हाय फ्लेमवर सुरुवातीला मी शेकून घेते आहे, कारण सुरुवातीला तवा खूप जास्त गरम केलेला नव्हता, भाजी जळेल म्हणून जास्त गरम केला नव्हता. आता पाव घातल्यानंतर आपल्याला सुरुवातीला हाय फ्लेमवर गरम करायचा आहे आणि नंतर मध्यम आचेवर ठेवून असा गरम करून घ्यायचा. छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. मध्ये मध्ये थोडं बटर घालायचं. बघा पाव जो आहे ना इथे मस्त कुरकुरीत पाव तयार झालेला आहे. पावभाजी सर्व करत असताना सुद्धा बटर नक्की घालायचं. तुम्ही ठेल्यावरची पावभाजी बघितली असेल, चार ते पाच वेळा त्यामध्ये बटर घातलं जातं. भरपूर प्रमाणात बटरचा वापर पावभाजीमध्ये केला जातो, त्यामुळेच ठेल्यावरची पावभाजी जी असते ना ती अगदी क्रीमी लागते आणि बटरी चव येते. तुम्हाला तशी चव हवी असेल तर जास्त प्रमाणात तुम्ही बटर घालू शकता, तरीही तुमच्यावर अवलंबून आहे तुम्हाला बटर किती प्रमाणात घालायचं आहे. पण मी फक्त तुम्हाला सजेशन दिलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर तयार झाली आहे इथे अगदी ठेल्यावर मिळते तशीच पावभाजी. तुम्ही जर आजपर्यंत पावभाजी कुकरमध्येच बनवत आलेले असाल ना तर एकदा माझ्या पद्धतीने हे पावभाजी बनवून बघा. बनवण्याची पद्धतीही सोपी आहे आणि या पद्धतीने खरंच पावभाजी खूप जास्त टेस्टी बनते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी, नवनवीन रेसिपीजसाठी gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.